मनोज जरांगे पाटील यांचा हत्याचा कट रचण्यात आला असून या हत्येच्या कटामध्ये दोन संशयित आरोपींना जालना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे या हत्याकांडातील दोन संशयित असलेले आरोपी त्यातील एक म्हणजे गरड तर दुसरा म्हणजे अमोल खुने अमोल खुने जो आरोपी आहे तो मनोज जरांगे पाटील यांचा जुना सहकारी असल्याचं समोर आलेलं आहे या जुन्या सहकार्याला देखील आता जालना पोलिसांनी अटक केली असून त्याची कसून चौकशी देखील केली जात असली तरी मात्र ह्याच्या कुटुंबियाने खूप मोठा असा गोप्यस्फोट केलेला आहे आई आणि बायकोने असं काही सांगितलेलं आहे की जे तुम्ही ऐकून थक्क होताल नेमकं आरोपी अमोल खुने ह्यांच्या आई व पत्नीने नेमका काय गोप्यस्फोट केलेला आहे तेच आपण यापुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ हिडो शेवटपर्यंत नक्की पहा माझी काहीच मागणी नाही पहिल्यापासून पाटलाची साथ दिली हे आरोप खोटे पण एखाद्या पाजून ते करून झालं पहिल्यापासून जरांगे पाटलाची साथ दिली पहिल्यापासून एकदम बैलगाडी वडील नेली यांनी कधीच साथ नाही सोडली आम्ही जेलमध्ये होतो त्यावेळेस म्हणायचे जरांगी पाटल्याला काही बोलू नका काही बोलू नका ह्या पिऊन पाजून त्यांची ना त्यांना महिनाभर असं भंग करून टाकलं घरच्याची मये नाही ठेवली कधी कुणाचं ऐकून नाही दिलं तसं कधीच मनात नव्हतं पण आता दारू पाजून एखादे वेळ शब्द चुकत असते त्याची मी काय गॅरंटी देऊ पण त्यांच्या मनात तसं कधीच नव्हतं त्यांना खोटे आरोप झाले त्यांच्यावर पिऊन एखादी बोलले असते ते त्यांना दारू पाजून हे प्लॅन केलाय सगळा हे जरंगी पाटल्याला कधी सोडित नाही तर इथं घरी पण ते पूजा त्यांच्या करचेच स्टेटसला फोटो पण त्यांचेच माझ्या मुलाला पण पाटल्याच नाही बघा आमच्या कपाटाला पण फोटो त्यांचाच सगळ्या जीवनात फोटो त्यांचा पहिल्यापासूनचे मेन कार्यकर्ते हेच इथं यांचा प्लॅन केलाय माझ्या ही शिक्षा ही सगळी आणि त्यांचं काही जरी हे झालं तर आम्ही पण जगू शकणार नाही आम्ही पण गळफाज लावून मरणार आहे मी माझा मुलगा दोघं पण आणत त्याची आई पण मरत आम्ही हे आमचं सिद्ध करतो तर आमच्या घरी रुपाय पण आणलं नाही आमचं घर बघा मी रोज कष्ट करते रोज मंजुरीला जाते आरोपच केला आहे बस पाटलाचंच आहे सगळं ते दरांगे पाटला कोणच बोलवते तेव्हा असं कुणाचं हे करीत नाही गाडी बायला सगट त्याने वडील नेल एवढा एवढा मुलगा होता त्याचा तवा तो हापासून ते दरंगे पाटला संगच आहे सुपारी नाही घेतली काय नाही माझ्या मुलांनी घरी रुपये आणत नाही लेकराला लेकरू म्हणित नाही दिवाळीला बायकुनी त्याच्या कष्ट करून सात वाजता बाहेर पडत ती लोकांची मंजुरी करायला कापूस असायला हजार रुपयाचा कापूस असल्या लेकराला कपडे आणले तिने दिवाळी दिशी एकूल एक लेखरु म्हणून आमच्या मुलाला न्याय मिळावा हिरूच आहे आम्हाला आम्हाला कुणाच काही नको रुपयाची आशा नाही फक्त माझा मुलगा सुखासुकीशी हे ठोते